नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याचा निर्णय अन्यायकारक आहे. याच विरोधात लढण्यासाठी पंचवीस प्रमुख प्रमुख लोकांची समिती गठीत करण्यात आली असून ऑक्टोबरमध्ये नागपुरात ओबीसींची महामोर्चा काढणार असल्याचा इशारा ओबीसी नेते आणि काँग्रेसचे विधानसभेतील पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी दिली. नागपुरातील रवी भवन येथे शनिवारी विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यातील ओबीसी संघटनांची बैठक झाली. विजय वडेट्टीवार म्हणाले की राज्य सरकारने मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी काढलेल्या पहिल्या शासन निर्णयात पात्र असा शब्द वापरता वापरण्यात आला होता. नंतर दुसरा शासन निर्णय काढून हा शब्द वगळण्यात आला. याचा अर्थ मराठा समाजाला ओबीसीतून सरसकट आरक्षण देणार असा होता. हा मूळ ओबीसी समाजावर अन्याय आहे. याच विरोधात लढा देण्यासाठी पंचवीस प्रमुख लोकांची एक समिती गठीत करून ऑक्टोबरमध्ये नागपुरात ओबीसींचा महामोर्चा काढणार आहे. वडेट्टीवार म्हणाले, ओबीसींसाठी लढताना अनेकदा आर्थिक चणचण जाणवते, पण नेत्यांना ओबीसींची भीती वाटू लागताच ही अडचण आपसुकच दूर होईल. ओबीसींच्या लढ्यासाठी प्रसंगी हात पसरू, पण न्यायालयीन लढाईसाठी कुठेही आर्थिक अडचण येऊ देणार नाही. मराठा समाजाला आरक्षण दिल्यास ओबीसींना किती उरणार? मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने काढलेल्या शासन निर्णयातून ओबीसींचे नक्कीच नुकसान होणार आहे. सत्तावीस टक्के आरक्षणातून तेरा टक्के आधीच वजा होते. उरलेल्या एकोणीस टक्क्यांतही मराठा समाजाला आरक्षण दिल्यास ओबीसींना किती उरणार? ओबीसींचा हक्क संपण्याची शक्यता आहे. कुणी कुठल्याही पक्षाचा असा तरी त्यांच्यासाठी आपल्या आपल्याला झटणाऱ्याला साथ द्या. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा आरक्षणाला विरोध आहे. त्यांच्या विचारसरणीत विचारसरणीचे लोक सत्तेत आहेत. त्यांच्याकडून आपण ओबीसी आरक्षणाला धक्का न लागू देण्याची अपेक्षा अशी करू करू शकतो. आपण न्यायालयीन लढाई न लढल्यास ओबीसींना मोठा धक्का बसणार आहे. ओबीसींचे राजकीय आरक्षण संपवण्याचा त्यांना त्यांचा डाव असल्याचा दावा वडेट्टीवार यांनी केला. दरम्यान नागपुरात येत्या बारा सप्टेंबरला प्रमुख ओबीसी नेत्यांची बैठक होणार आहे. या बैठकीत मराठा आरक्षणासंदर्भात जाहीर शासन निर्णयावरील लढाईच्या अनुषंगाने व्यूहरचना निश्चित होईल. मात्र दोन स्तरावर लढाई लढण्याचे बैठकीत निश्चित करण्यात आले. पहिली लढाई न्यायालयीन स्तरावर लढली जाणार आहे. विदर्भातून वकील संघटना पूर्ण ताकदीने न्यायालयातून बाजू मांडणार आहे.
त्यांना ओबीसी संघटनांचा पाठिंबा असेल तर दुसरा लढा आंदोलनाच्या माध्यमातून केला जाईल, असेही वडेट्टीवार यांनी स्पष्ट केले. कुणावरही अन्याय होऊ नये ही आमची भूमिका आहे. सोबतच आमच्या हक्कांचे संरक्षण होणेही आवश्यक आहे. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागू नये ही आमची भूमिका असल्याचेही वडेट्टीवार यांनी म्हणले.